Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
शहापूर येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये इयत्ता दहावी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव या वर्षी शिकलेले माजी विद्यार्थी वीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आले. या गेट टुगेदर कार्यक्रमात जवळपास तीस ते चाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. सगळ्यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी घडलेले मजेशीर प्रसंग, शिक्षकांचे मार्गदर्शन, वर्गातील गमती जमती अशा अनेक गोष्टींवर गप्पा रंगल्या.
कार्यक्रम त्यांच्यामुळे झाला असं मी म्हणतो.
काही विद्यार्थी मुंबई, पुणे, संभाजीनगर, हैदराबाद, लातूर आदी ठिकाणांहून खास यासाठी आले होते.
पुढच्या वेळेस आणि आपण याच मोठ्या जोमाने आपण गेट टुगेदर करू सर्वांनी.
विशेष म्हणजे काही जण परदेशात काम करत असतानाही त्यांनी या भेटीसाठी वेळ काढला. गेट टुगेदरमध्ये सर्वांसाठी चविष्ट जेवणाची सोय करण्यात आली होती. त्यात दोन प्रकारचे गोड पदार्थ खास आकर्षण ठरले. या कार्यक्रमासाठी राजेंद्र सायलू भूपतवार यांनी पुढाकार घेतला आणि सर्व आयोजन उत्तमरित्या पार पाडले.
हा इस्माईल, चला थोडा दाखवत जा.
हा स्नेह मेळावा सर्वांसाठी आनंदाचा आणि जुन्या आठवणींनी भरलेला खास दिवस ठरलाय.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.